ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर सदाभाऊ खोत आमदार झाला नसता, देवेंद्र फडणवीस माझ्यासाठी सावलीसारखे. सदाभाऊ खोत. मी अपघाताने राजकारणात आलो, पण देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने मी आमदार मंत्री बनलोय. देवेंद्र फडणवीस माझ्यासाठी सावलीसारखे आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांचे आडनाव फडणवीसऐवजी जर देशमुख पाटील असतं तर सदाभाऊ खोत आमदार झाला नसता, असे सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय.
वाळवा तालुक्यातील कामेरी गावातील भाजपचे युवा नेते जयराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्यात आमदार सदाभाऊ खोत बोलत होते. राजकारणाच्या डब्यामध्ये नवीन माणसाला कोणी येऊ देत नाही. आम्ही स्वतःहून येऊन डब्यात बसतो. कुणी नमस्कार नाही केला तरी आम्ही नमस्कार करतो. आता सदाभाऊ खोत आमदार आहेत म्हणून माझ्या मागे गडी आहेत, पण सदाभाऊ खोत यांनी निवडणूक लढवावी, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे असा एकही गडी कधी म्हणत नाही. मला अनेक जण म्हणतात की तुमच्या मंत्रिपदाचा आशीर्वाद दिलाय, पण जे मिळणार नाही त्याचा मला आशीर्वाद दिला जातो. आता काय भरपूर लोक निवडून आली आहेत. राजकारण लय बेकार आहे. मला मंत्रिपद मिळाले तर मी घेतो, पण कुणी माझी शिफारसच करत नाही, असं सदाभाऊ खोत यांनी म्हणताच सभेमध्ये एकच हशा पिकला.